श्री रामविजय कथासार अध्याय विसावा. मारुतींचा अशोकवनातील पराक्रम. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास विरही जनांची भेट होईल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. राजसभेतून बाहेर पडल्यावर मारुतींनी आपले शोधकार्य चालूच ठेवले. त्यांनी लंकेतील सर्व मंदिरे पाहिली, पण सीतामाई कुठेच आढळल्या नाहीत. रात्रसमयी ते गुप्त रूपाने रावणाच्या अंतःपुरात प्रवेशले. तिथे एकाहून एक अशी अनेक शयनमंदिरे होती. तेथील लावण्यवती स्त्रियांमध्ये कसून शोध घेत घेत ते मंदोदरीच्या मंदिरात प्रवेशले. त्या मंचकावर निजल्या होत्या. त्यांचे सौंदर्य पाहून त्याच सीतामाई असाव्यात असे त्यांना वाटले. तेवढ्यात रात्रीचे होमहवन करून रावण त्यांच्यापाशी आले. तेव्हा त्या उठून त्यांचे पाय चेपू लागल्या. ते पाहून मारुतींना राग आला. सीतामाई त्यांना वश झाल्या असेच त्यांना वाटले. तेवढ्यात त्यांना श्रीरामांचे वचन आठवले. ते मंदोदरीच्या जवळ गेले. त्यांच्या मुखाला मद्याचा वास येत होता. त्यांनी भिंतींना कान लावले, पण रामनाम ऐकू आले नाही. त्यामुळे ते संभ्रमात पडले. सीतामाई रावणाच्या पूर्णतः अधीन झाल्या असे वाटून त्यांना खूपच दुःख झाले. रावण आणि मंदोदरी उभयंता निद्राधीन झाली. त्या दोघांना किष्किंधेत न्यावे की इथेच ठार मारावे असा विचार करत ते बराच वेळ तिथे थांबले. तेवढ्यात मंदोदरी दचकून जाग्या झाल्या आणि छाती पिटत मोठ्याने आक्रोश करत रडू लागल्या. रावणही खडबडून जागे झाले. त्या त्यांना म्हणाल्या, नाथ, माझे ऐका. जानकींना सोडून द्या, अन्यथा अनर्थ होईल. मला आत्ताच एक स्वप्न पडले. त्यात माझे मंगळसूत्र जळून गेलेले दिसले. एका बलाढ्य वानरांनी अशोकवन उद्ध्वस्त करून आपले पुत्र अखया यांना ठार मारले आहे असे दिसले. श्रीरामांनी सागरावर दगडांचा सेतू बांधून वानरांसह लंकेवर चढाई केली आहे आणि इंद्रजित, कुंभकर्ण व तुमच्यासह असुरकुळाचा घात करून ते विजयी झाले आहेत असे दिसले. म्हणून मी आत्ताच्या आत्ता जाते, त्यांना त्यांच्या जानकी परत करते व त्यांची क्षमा मागते. तेव्हा त्यांनी त्यांची समजूत काढली आणि मी त्यांची उद्याच पाठवणी करतो असे खोटेच आश्वासन दिले. मग त्यांनी एका दासीला बोलावले व म्हणाले, तू अशोकवनात जाऊन जानकींचा समाचार घेऊन ये. ती अशोकवनाकडे निघाली तेव्हा मारुतीही गुप्त रूपाने तिच्या मागोमाग चालू लागले. ते अशोकवनात आले. तेथील एका वृक्षाखाली सीतामाई ध्यानस्थ बसल्या होत्या. त्यांना पाहून ती दासी परत गेली. तेव्हा मारुतींचा आनंद गगनात मावेना. ते उड्या मारत नाचू लागले. त्यांना तेथील वृक्ष पाषाणातून राम राम असा ध्वनी ऐकू येऊ लागला. जानकींच्या अंगसुवासाने तेथील परिसरही दरवळून गेला होता. त्या खुणावरून याच सीतामाई आहेत अशी त्यांची खात्रीच पटली. ते गुप्त रूपाने त्यांच्यापाशी गेले. त्यांना वंदन केले. श्रीरामांची अंगठी त्यांच्यासमोर ठेवली व हात जोडून उभे राहिले. जानकी श्रीरामांचे ध्यान करत होत्या. त्यांना राघवांच्या बोटात अंगठी नाही हे पाहून धक्का बसला. त्यांनी पटकन डोळे उघडले तर काय आश्चर्य! ती अंगठी समोरच ठेवलेली दिसली. त्यांनी ती उचलली आणि तिला हृदयाशी धरून आनंदाने रडू लागल्या व म्हणाल्या, हे मुद्रिके, तू इथे कशी आलीस? राम लक्ष्मणांना सोडून तुला येववले तरी कसे? ते दोघे रघुवीर सुखरूप आहेत ना? त्यावेळी त्यांना अश्रू आवरत नव्हते. त्यांचे रुदन ऐकून काही राक्षसिणी त्यांच्या अंगावर धावल्या व खेकसून म्हणाल्या, रडताय कशाला? कोण कुठले राम? तुम्ही रावणांना माळ घाला, भले होईल. तेव्हा संतापलेल्या मारुतींनी त्या उपद्रवी राक्षसिणींना पुच्छाने फटके मारून झोडपले. त्या माराने काही दासी प्राणास मुकल्या, काही शुद्ध हरपून पडल्या, तर काही जणी रावणाकडे पळाल्या. जानकी मुद्रिकेला म्हणाल्या, सखी, माझे प्राणप्रिय राम आता कुठे आहेत? ते मला कधी भेटतील? वाल्मिकींचे भविष्य कधी खरे होणार? एक कपिराज इथे येणार आहेत. ते लंका उद्ध्वस्त करून मला भेटणार आहेत. मग ते राघवांना इथे आणतील. पण ते अजूनही आलेले नाहीत. माझ्या विरहाने राघवांनी देहत्याग तर केला नाही का सौमित्रांनी त्यांना माघारी नेले? मी पूर्वजन्मी साधुजनांना त्रास दिला असावा, म्हणूनच या जन्मात मला पतिविरहाचे दुःख भोगावे लागत आहे. आता मला जगण्याची इच्छाच राहिलेली नाही. त्यावेळी सीतामाईंची व्याकुळता जाणून वृक्षावर लपलेले मारुती सुस्वर गायन करू लागले. आपल्या गीतातून रामचरित्र वर्णन करू लागले. ते रसाळ गायन ऐकून दशदिशा मुग्ध झाल्या. पशु, पक्षी, वृक्ष, वेली, वायू, आकाश, धरणी आनंदाने डोलू लागली. ते रामगुणगान ऐकताना सीता तल्लीन झाल्या. गाण्यामध्ये श्रीराम किष्किंधेत आले असल्याचा निरोप देऊन ते पुढे म्हणाले, त्या रामप्रभूंचे दास असलेले एक कपी लंका उद्ध्वस्त करून सीतामाईंच्या दर्शनासाठी अशोकवनात आले आहेत. गाणे थांबले. सीता भानावर आल्या. त्यांनी त्या वृक्षाला वंदन केले व म्हणाल्या, तरुवर, तुझ्यावर कोण रामकीर्तन करत आहेत? धन्य त्यांच्या माताजी, धन्य धन्य ते रामभक्त. मी त्यांचे दर्शन घेऊ इच्छिते, पण ते सन्मुख आलेच नाहीत. जानकींना ते कपट वाटले. त्यांनी वेणीला बांधलेली पट्टी काढली. ती फांदीला बांधून गळफास घेण्याची तयारी केली व म्हणाल्या, इथे रामकीर्तन करणारे जे कोणी आहेत त्यांनी त्वरित माझ्यासमोर यावे, अन्यथा मी प्राणत्याग करीन. तेव्हा मारुती गडबडले. माताजी थांबा, पलीकडे श्रीराम आलेले आहेत, असे एकदम म्हणाले. त्यांनी चमकून वर पाहिले तर झाडावर सोन्यासारखे तेजस्वी शरीर असलेले एक कपी बसलेले दिसले. मारुतींनी खाली उडी घेतली. त्यांना वंदन केले व म्हणाले, माई, मी श्रीरामांचा दूत आहे. माझे नाव हनुमंत. मी वायुपुत्र आहे. राम, लक्ष्मण किष्किंधेत सुखरूप आहेत. त्या समयी त्यांच्याकडून राघवांचे कुशलवृत्त कळताच त्यांना आनंद सहन होईना. त्या रडू लागल्या. हनुमंतांनी त्यांना श्रीरामांची विरह अवस्था सांगितली. तसेच त्यांना शोधण्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले तेही सांगितले. लक्ष्मणांना किती दुःख झाले तेही कथन केले. तेव्हा जानकींना गहिवरून आले. त्यांनी श्रीराम किती प्रेमळ आहेत ते स्पष्ट करणारे काही प्रसंग सांगितले. मग त्यांनी विचारले, हनुमंत, तुम्ही रामरायांचे भक्त आणि विश्वासू दूत आहात. मग त्यांनी तुम्हाला एखादी अंतर्खूण सांगितली असेलच. ते म्हणाले, होय. कैकेयींच्या सदनात त्यांनी तुम्हाला स्वतः वल्कले नेसवली होती. मग त्यांनी विचारले, हनुमंत, तुम्ही तर अगदी लहान आहात आणि अन्य वानरही तुमच्याएवढेच असतील, तर तुम्ही या लंकेचा व बलाढ्य दैत्यांचा नाश कसा करणार? ते ऐकताच मारुतींनी महाकाय रूप धारण केले. ते पाहून सीता कौतुकाने म्हणाल्या, तुम्ही तर खरोखरच रुद्रावतार आहात. ते म्हणाले, माई, मी तर लंका पालथी घालीन, पण प्रभूंची तशी आज्ञा नाही. ते माझ्यावर रागवतील. किष्किंधेत त्यांच्याकडे माझ्यापेक्षा प्रतापी वानर आहेत. तेव्हा त्यांनी विचारले, काय हो, एवढा मोठा सागर ओलांडून तुम्ही कसे आलात? ते म्हणाले, माई, हा सर्व राममुद्रिकेचा पुण्यप्रभाव आहे. तुमच्या चिंतनामुळे मला पुरेशी प्राणशक्ती प्राप्त झाली. इथे येताना मला कष्ट पडले खरे, पण तुमच्या दर्शनाने श्रमपरिहार झाला. असो, आता मला भूक लागली आहे. या वनातील फळे तोडून खाऊ का? त्या म्हणाल्या, अहो, या वनात साठ हजार रक्षक आहेत आणि जिथे वाऱ्यालाही फिरायला बंदी आहे तिथे तुम्ही जाऊन फळे खा असे मी कसे सांगू? ते ऐकताच मारुती जमिनीवर गडबडा लोळू लागले.
ते विव्हळत म्हणाले, भुकेने माझे प्राण चालले आहे. मी काय करू? मला इथेच मरण आले तर सीतामाईंचा शोध लागला हे शुभवृत्त रामप्रभूंना कोण सांगेल? बोलता बोलता ते एकदम निपचित पडले. ते पाहून जानकींचे हृदय कळवळले. त्यांनी त्यांच्या अंगावरून मायेने हात फिरवला व म्हणाल्या, मारुती, उठा बरं. कळली तुमची चतुराई. पण खाली पडलेली फळेच खा, झाडावर चढू नका. मग काय विचारता, ते पटकन उठून उड्या मारतच गेले. जे वृक्ष रामस्मरण करत होते त्यांना सोडून ते बाकीचे वृक्ष उपटू लागले. त्यांना झोडून त्यांची फळे गोळा करू लागले. अशा प्रकारे त्यांनी अशोकवनाचा बराच विध्वंस केला. मग ते रामनाम घेत ओंजळी भरभरून फळे तोडून तोंडात टाकू लागले. झाडावर चढू नका ही सीतामाईंची आज्ञा त्यांनी बरोबर पाळली होती. उपवास सोडताना उठायचे नाही म्हणून ते शेपटीने वृक्ष उपटू लागले. त्यांच्या गडगडाटाने मद्य पिऊन झोपलेल्या वनरक्षकांना जाग आली. ते शस्त्रे उगारून मोठा गोंगाट करत त्यांच्यावर धावले. त्यांनी त्या सर्वांना शेपटीने जखडून जोराने खाली आपटले आणि वरचेवर समुद्रात भिरकावले. त्या मारातून जे वाचले ते रावणापाशी धावत गेले आणि म्हणाले, अशोकवनात एक अद्भुत वानर आले आहेत. त्यांनी ते वन उद्ध्वस्त करून सर्व रक्षकांना ठार केले आहे. हे वृत्त ऐकून संतापलेल्या दशाननांनी मारुतींना पकडून आणण्यासाठी ऐंशी हजार राक्षसांना पाठवले. त्यांच्या गर्जना ऐकताच ते चवताळून उठले. त्यांनी अतिप्रचंड रूप घेऊन शेपटी लांबवली. तिने लंकेच्या महाद्वाराचा लोखंडी अडसर उपटला आणि त्यानेच राक्षसांना झोडपू लागले. जंबुमाळी हे त्या दलाचे मुख्य होते. त्यांनी आव्हान देताच त्या कपिवीरांनी एका लाथेतच त्यांचा कोथळा फोडला. त्यांना उभे चिरले आणि भिरकावून दिले. हे वृत्त कळताच रावणांनी एक लक्ष सेनेसह मल्ल, प्रतिमल्लादी पाच सेनापती पाठवले. मारुतींनी पुच्छाने उखळ करून त्याच लोखंडी अडसराने त्या राक्षसांना अक्षरशः कुटले. त्यांच्यापुढे कोणाचाच निभाव लागत नव्हता. तेवढ्यात त्यांना रावणांनी स्थापन केलेल्या देवींचे एक मोठे देऊळ दिसले. तिथे रोज एक ब्राह्मणांना बळी देण्यात येत असे. त्यांनी ते देऊळ भुईसपाट करून टाकले. मग रावणांनी आपल्या सात पुत्रांना धाडले, तेही मेले. अखयांनी भयंकर शरवृष्टी केली. मारुतींनी अडसराच्या फटकाऱ्याने त्यांनाही यमसदनी धाडले. त्यांच्या निधनामुळे रावणांना अतिशय दुःख झाले. त्यांनी आसाळी नावाच्या राक्षसिणीला पाठवले. तिने मारुतींना गिळून टाकले. हेरांकडून हे वृत्त कळताच रावणांनी आनंदाने साखर वाटली. तेवढ्यात दूत शंख करत आले.
आसाळी मेली. तिने मर्कटांना गिळले होते, पण ते तिचे पोट फाडून बाहेर आले. रावणांनी डोक्यावर हात मारला. चिंतेने त्यांचे तोंड काळवंडले. त्यांना मोठा प्रश्न पडला. या वानरांचा बंदोबस्त करायचा तरी कसा? मारुतींचा पराक्रम पाहून सीतामाईंना खूपच आनंद झाला होता. त्यांनी त्यांचे मनोमन खूप कौतुक केले. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय विसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.